मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय गोपनीयता आणि गोपनीयतेचा भंग, म्हणजे confidentiality and breach of confidentiality या संदर्भात आपण बोलणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे गोपनीयतेचा अर्थ काय? तर गोपनीयतेचा अर्थ म्हणजे जी व्यक्ती किंवा जी संस्था ज्यांना आपण एक जबाबदारीने काही गोष्ट सांगितली आहे, त्यांच्याबरोबर शेअर केली आहे, त्यांनी ती न सांगता न परवानगी घेता ती उघड करण्याचे प्रयत्न केला. त्यांच्याकडे असलेल्या त्यांच्या नियंत्रणाखाली असलेली माहिती त्यांनी वापरण्याचा प्रयत्न केला, तो गोपनीयतेचा भंग मानला जातो. आता गोपनीयता अगदी सामान्य बुद्धीने आपण पहिल्यांदा लहान लोकांपासून सुरू करूया. अगदी समजा प्रोफेशनल आहे, डॉक्टर आहे, वकील आहे, त्यांनी त्यांच्याकडची माहिती कोणाकडेही शेअर करणं अपेक्षित नाही. हे त्यांनी त्यांच्या पोटात ती खपून टाकायची असते, विसरून गेलं तरी चालतील, कारण त्याचा गैरवापर होण्याची शक्यता अधिक असते. जर कोणत्याही डॉक्टरला अगोदरच्या पेशंटचा किंवा कुठच्याही तुमच्या नातेवाईकाचा त्याला शारीरिक आणि मानसिक काय आजार आहे हो, हे तुम्ही जर सांगायला सुरुवात केली डॉक्टरांनी तर काय होईल, तर त्याचा गैरवापर होण्याची अधिक शक्यता असते. त्यामुळे अशा कुठच्याही गोष्टी शेअर करणं म्हणजे गोपनीयतेचा भंग करणं असं. आणि गोपनीयतेच्या उल्लंघनासाठी तुम्हाला legalnotice दिली जाऊ शकते, त्या उल्लंघनासाठी तुमच्यावरती केस दाखल होऊ शकते, अनेक गोष्टी त्यातनं होऊ शकतात. आपण त्यात न बघता साधारणतः नियमभंग ज्याचा होतो त्याचं मोठं आर्थिक नुकसान होतं किंवा सामाजिक नुकसान होतं, त्यावेळेला ती गोपनीयतेचा भंग मानला जातो. अगदी मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत ज्यांच्याकडे तुमची माहिती असते, फेसबुक असेल, गुगल असेल, यांना प्रत्येक कंपनी ज्यांच्याकडे तुमची डिट्टो सगळी बऱ्याचशा पैकी माहिती असते, त्यांना त्यांची माहिती जपण्याकरता, कॉन्फिडेन्शियलिटी ठेवण्याकरता एक मोठी एक एम्प्लॉईची टीम ठेवावी लागते आणि तीच माहिती वापरण्याकरता, प्रोक्युअर करण्याकरता प्रचंड मेहनत करतात लोक, हॅक करायचा प्रयत्न करतात. आता सामान्यतः आपण हे जसं इंडिव्हिज्युअलमध्ये बघितलं, ज्या कंपनीमध्ये माणूस काम करतो, कुठच्याही कंपनीमध्ये काम करतो, कर्मचारी म्हणून काम करतो, तर कर्मचाऱ्यांकरता गोपनीयतेचा नियम काय, त्यांनी काय करावं हे नक्की आहे की साधारणतः गोपनीयता गोपनीय माहिती जी असते ती त्यांनी लॉक केली पाहिजे, सुरक्षित ठेवली पाहिजे. गोपनीय दस्तऐवज असेल त्याची आवश्यकता नसताना ते नष्ट केलं पाहिजे.
संपलं त्याचं काम, मग तिथं नष्ट करणं गरजेचं आहे. ते सुद्धा वरिष्ठांच्या परवानगीने सांगून, स्वतःच्या अकलीने नाही. परत तुम्ही कुठच्याही उपकरणांवरती माहिती ठेवत असाल तर ती सुरक्षित उपकरणांवरती गोपनीय माहिती ठेवली जाते की नाही पाहणं गरजेचं आहे. आणि आवश्यक असेल आणि अधिकृत असेल तेव्हा ती इतरांशी तुम्ही ती माहिती उघड करणं तुमच्या हातात आहे. त्यामुळे ह्या गोष्टी आहे. आता अपवाद काय? यात अपवाद आहेत ना. गोपनीयते माहिती कधी कधी वैध कारणासाठी उघड करावी लागते. आता कधी उघड करावी लागते? एखाद्या नियामक संस्थांनी तपासणी किंवा ऑडिट करता तुम्हाला त्याचा भाग म्हणून विनंती केली किंवा त्यांनी आदेश दिला, ऑर्डर दिली, कोर्टाची ऑर्डर आहे किंवा पोलिसांनी रेग्युलर रितसर त्याचा पंचनामा करून तुमच्याकडे मागितले की या बाबा असं असं या ह्याच्यात आम्हाला ही माहिती पाहिजे, तर तुम्हाला द्यायला लागते. त्यामुळे एखाद्या कंपनी एखादा उपक्रम किंवा भागीदारी तपासत असेल ज्यासाठी काही माहिती उघड करण्याची गरज असेल आय टीच्या ह्याच्यात, तर तुम्हाला दाखवावी लागते. त्यामुळे अशा वेळेला त्यामध्ये गुंतलेल्या कर्मचाऱ्यांनी त्याच्या प्रकटीकरण प्रक्रियेमध्ये ते दाखवणं, दस्तऐवज दाखवणं हे नाईलाजाने गरजेचं ठरतं. मात्र त्याच्या पलीकडे कोणाचंही असं नसेल तर तुम्ही ती भंग करणं हे गोपनीयतेचा भंग ठरलं जातं. त्याचा अनुशासन आहे. म्हणजे जो कर्मचारी कुठच्याही गोपनीयतेचा धोरणाचा आदर राखत नाही त्याला कायदेशीर गोष्टीकरता सामोरं जावं. पहिली गोष्ट म्हणजे त्याला लहानसहानशी काही गोष्ट असेल तर त्याला समज दिली जाते, legalnotice दिली जाते. जर गंभीर गोष्ट असेल तर त्याला दंड केला जाऊ शकतो, त्याचं काही डिपॉझिट ठेवलं डिपॉझिट जप्त केलं जाऊ शकतं. इतकंच काय, त्याला नोकरीवरनं काढून पण टाकलं जाऊ शकतं, त्याच्यावर केस केली जाऊ शकते, त्याच्यावरती दंडात्मक कारवाई केली जाऊ शकते, त्याला आत टाकण्याकरताची पण प्रोसेस केली जाते. एवढ्या सगळ्या गोष्टी. जाता जाता शेवटची गोष्ट, मी कंपनी सोडली, मग सोडल्यानंतर त्या कंपनीमध्ये आतमध्ये काय चाललं होतं ते मी बाहेर सांगितलं तर चालेल का नाही? गोपनीयतेचा भंग तेव्हा येऊ शकतो, लक्षात ठेवा. त्यात तुम्ही कंपनीमध्ये असताना जे काही तुम्हाला कळले ते बाहेर गेल्यानंतर पण तुम्ही ती ठेवणं गरजेचं असतं. Confidentiality and breach of confidentiality नंतर पण अस्तित्वात आहे, हे डोक्यात राहू द्या. मला असं वाटतं कमी शब्दामध्ये आज हा मोठा विषय मी कमी शब्दात मांडला. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईन. इथेच थांबतो. धन्यवाद.